अरे या टकलेचं करायचं काय अरे या टकलेचं करायचं काय अरे वाच कुड्याचा अरे टाक कुडाचे अरे टकल्याचं करायचं काय अरे वाचावी राऊ सोलापुरकरचं करायचं काय अरे वाचावी राऊ सोलापुरकरचं करायचं काय

बागितलीस पाहिजे अरे राहुल सोलापूरचे ते

मागच आता आज खरंय तुला मतदारसंघाच्या वतीनं पुणे शहराच्या वतीनं ज्या <विरादगा> पद्धतीने सर्व शिवसैनिकांनी जोडे मारून त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे शिवाजी महाराज यांना प्रत्येकाला प्रत्येक वेळेस कोणत्या ना कोणतं कारण सोडून बदनाम करण्याचं काम करतात पण शिवसैनिक हे कदापि सहन करणार नाहीये ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा कोश्यारी देखील अपमान केला होता त्याच पद्धतीने प्रत्येक संघाचा हा संबंधित माणूस आहे ज्या पद्धतीने भांड्रा इन्स्टिट्यूटनी गेल्या दहा वर्षापूर्वी ज्या पद्धतीने शिवाजी महागे होती आमच्या वाक्य वा बोलले होते त्यावेळी आम्ही त्यांना चोवड्या मारले होते काळे पुस्तलं होतं आज देखील जर राहुल सोलापूरकरनी धाक घासून माफी मागितली नाही तर त्यालाही त्याच पद्धतीने आम्ही उत्तर देणार आहोत आणि ज्या पद्धतीने शिवसेनेने ठरवलं तर त्याला रस्त्यावरती फिरून देणार ना। ना नाही तुम्ही आंदोलन करणार आहात का घरावर शिवसेनेच्या वतीनं कालही पदाधिकारी शिवप्रेमी त्यांच्या घरावर चाल करून गेले होते आणि आजही आता आंदोलन झाल्यावर आम्ही त्याच्या घरावर चाल करून जाणार आहोत शिवाजी वंहार छत्रपती शिवरायांचा अवमान या देशातला नागरिक नव्हे तर संपूर्ण जगातला ना शिवप्रेमी नाही कायमच हा नवा अनाजी पंत या पुण्यामध्ये जन्माला आलाय त्याला खेचून काढल्याशिवाय शिवसेना शांत वाचणार नाहीये कर्नाटकमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा असेल त्याची तोडफोड पुण्यामध्ये महानगरपालिकेतलं भूमिपूजन तिथं शिवरायांचा अवमान देशातले आपले राज्यपाल भरत कोश्यारी त्यांच्याकडनं अवमान कायम भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी अनुयायी आणि मंत्री हेच काय छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करतायत याच्या तोंडाला काळ भासल्याशिवाय शिवसेना शांत बसणार याच्या तोंड रंगवणार म्हणजे रंगवणार छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम हे कमी करू पाहत आहेत अशी ही धेंड या राज्यातनं नव्हे देशात तडीपार केली पाहिजेत म्हणून आता आम्ही त्या राहुल सोलापूरवर टकलू आयवान त्याच्या घरी जाऊन चाल करणार आहोत आणि निक्षून सांगतोय जाणार म्हणजे जाणार आणि त्याला तोडवणार